तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, संध्याकाळची आता जवळजवळ 5:45, 6 वाजत आलेले आहे आणि आपली जी झालेली तूर आहे आता झाकून ठेवायची. बापूला बघ घ्यायचं काय जरा?
नाही जमतंय की झाकायला.
जमतंय ना? चल. दैवाराने म्हणजे वली होणार नाही, दुसरं काय नाही. झाकून ठेवली म्हणजे अरे रे रे, थांब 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 थांब, जवळ येऊनच काढते. हां, तुला नको वाटतंय काय निघायला का? हां,
होतं तेवढं सांडणार.
झालं, ओके. तिकडचा कागद इकडे घ्यायचा काय जरा?
आधी ही घ्यायला पाहिजे जरा. का नको? नको, राहू दे.
घेऊ काय त्याला? हा नाही, राहू दे, हाय असंच. घे इकडं अलीकडे ओढून त्याला. झालं कामच
हो का, ही धरा तुमच्या हातात.
झाले. थंड वाजाय चालू झाले या टायमाला. यांचा थंड मात्र चांगलीच आहे.
लय आहे हो.
मला वाटलं नव्हतं की ह्या वर्षी एवढी थंड पडेल, कारण मागे एकदा असाच पाऊसकाळ भरपूर झालता,
बापू तरी.
पाऊसकाळ भरपूर झालता आणि थंड एकदम कमी होती.
थांबा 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 थांबा.
म्हणलं ह्या वर्षी बी थंड कमी राहते काय की, पण नाही, ह्या वर्षी थंड भरपूर आहे.
हा.
पण थंडीमुळे यंदा आंब्याला तवरी एक नंबर निघायला लागलाय बरं का. आंब्याला मोहर येण्यासाठी थंडीची गरज असते, थंडी चांगली आहे.
पुढं
झालं झाकून आपलं.
काहीतरी ठेवायला लागेल ते आपण बाहेर आल्यामुळं.
इकडं ह्यांचा कालवा, त्यांना खायला. अरे बाबा, 12 महिने 18 काळ तुमच्या पोटात दुष्काळ कस काय? हो, <laughs> ह्यांचं नसतं काय, पण तरी सुद्धा बघा ना कशी बघते. हा दे काहीतरी खायला दे, काहीतरी खायला दे, दे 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 मला काहीतरी खायला दे. हे असंच डोळ्यात त्यांच्या दिसतंय मला. <laughs> वा,
खायला.
अरे तो मुंग्या इथे रे देवा.
हा, मला चावली तरी म्हणलं माझ्या हाताला चावल्या काय?
अरे रे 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 रे, चावलं नाही पण पायावर तर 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 करायला लागले की.
मला हाताला चावल्या, लय चावल्या. आणि तसल्या लाल मुंगी आहेत मोठ्या मोठ्या.
ए दादा, पायावर लय रे.
हाय ना माझ्या?
हो, काढा काढा काढा.
नाही नाही, गेले गेले गेले.
मला हाताला चावली बाबा.
ह्यांच्या नादात म्याव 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 म्याव. टाक रे त्यांना काहीतरी, ती पिढी थोडीशी टाक, थोडी टाकू मी मगा टाकलेला आहे.
ते लय झाल्यावर वागते ती बरं का ती.
हा. त्यांचा टाइम आता एक थोडंसं उघड टाक त्यांना बस. कशी भांडणं करते ते बघा.
नक्या नक्या कशा बुडवल्या त्या बघा.
हा, लय भांडणं करते ते दोघं जण खायला टाकल्यावर. कडाम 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 त्यांना ते आवडतं. टाकलं की तुम्हाला बी आता बास की. लय गोड बोलू नका मला. पांडू, पांडूचं काय नसतं, चंकूच लय जरा चाबर आहे. चंकू शिकली ती बरं का कुत्री, है ना? दाखव का मी त्यांना एक एक दोन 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 चार ती फक्त.
धरा.
हां बस, इधर कॅमेरा. हां
हा.
बस खाली, खाली बस. हा खाली बस, झोप खाली. पांडू ये इकडे, तू ये.
चिंकूला हे करावं लागतं त्यासाठी.
पांडू ये इकडे, बस खाली, खाली बस, खाली बस आधी. खाली बसल्याशिवाय नाही, खाली बस. हा झोपता काय खाली? झोपा खाली, झोपा. हा बस खाली. हा अमरे. हा बस बस. ती बसूनच राहते, ती उठतच नाही ती. एकदा त्यांना खायला मिळतंय म्हणून ती बसूनच राहते.
खायला मिळतंय ना बसल्यावर.
उठा उठा उठा. हा उठ उठ उठ. हा थांब रे. हा थांब थांब, बस खाली. हा ऐकते ती की.
ऐकते ते.
दोनच शिकवलंय फक्त, आता परत हळूहळू शिकवायचं सगळं, टाईम नाही. चला good boy, good boy. Chanku खाली बस, खाली बसल्याशिवाय नाही, खाली बस. हा पांडू
ह्यांचं काय चाललंय?
गुरका गुरकी चालू आहे त्यांची. झालं बस, संपलं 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 आता बास. आता उद्या अजून ट्रेनिंग चालू, ट्रेनिंग चालू. ह्यांना गोड बोलून ट्रेनिंग चालू आहे.
ह्यांना ट्रेनिंग किती द्या, ही काय सुधरत नाही ती.
ए ती मला मारतेली, तो कसं कुरकते ती बघ तिकडं.
आणि अंगाखाली घेऊन बसते द्या.
आणि ती त्यांच्या त्या खाद्याला हात लाव की आता बघ लगेच चावते ती.
चावते ते नको. दूध असल्यावर काय करत नाही ती. असलं खायला असलं की मग लेड आहे.
ती तीच की ते त्याच्यामुळं ते माणसाच्या खाण्याचा आपल्या मनावर कसा परिणाम होतो. ही जर दूध ठेवलं तर दोघं एका वाटेत पेत बसते ती, पण ही जर एका असं खायला टाकलं की भांडणं करते ती.
शांत डोळ झाकून पिते ती.
मग ती
पांडे धर तुला खायला.
पांड्याने खाल्लंच नसेल.
पांडे एकच खात तर ही चार खाऊन टाकत.
पांड्या ढिलो आहे, ढिलो आहे, ढिल्लो.
हा बघा आता.
बास बास आता त्यांना.
ए चल इकडं, इकडे ये, इकडे इकडे बघ, ए इकडे ये, चल बस तसंच. मग तू नुसतं म्यावच करता वर त्याने खाल्लं या.
ती भांडणातच गुंग आहे नाम आपला.
नामा नामा.
बास.
The next day.
तर मंडळी सगळ्यांना सुप्रभात. सकाळचे वाजलेले आहेत आता जवळजवळ 7:30 आणि इथं आपला नामा खातो चपाती. इथं मनी चपाती खाते. त्यांना गरम गरम चपाती टाकली. सकाळ सकाळ त्यांना बरं वाटायला लागलं जरा चपाती टाकली की. ते डब्याची तयारी चालू आहे क्षितिजच्या, आता जाईल जरा वेळानं. झालं आज जरा निवांत वाटायला लागलं मला. तरी पण आज मागं जी तुरीचं राहते का थोडं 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 मशनीनं जी घेऊन जमत नाही, जी खाली पडतं ते सगळं घ्यावं लागणार आहे. आणि ते आणून एका ठिकाणी ठेवून परत आपल्या मशिनीनं करावं लागणार. आपल्या मशिनीची बोंब अशी झाली की एक टायर पूर्ण खराब झाला आहे मशिनीचा, आपल्या मळणी यंत्राचा. तर ते टायर ट्यूब आणावं लागणार आहे त्याला. पण आज तर काय जात नाही मी, आज जरा थोडंसं इथलंच बघतो. तुरीचं वाळवायचं, ही कागद एखादा आणतो वाटल्यास, वाळवण हे करावं लागेल. एक काय करावं लागेल का, आणावं लागेल काय कागद गावात?
कागद आणावं लागेल, कारण कागद ही आपण घराकडे पायरीकडे सोडला आहे आणि एवढा हलवणं आता शक्य नाही.
बर बरं, मी कागद घेऊन येतो मग.
जावं लागेल बापूस तुम्हाला पण.
बरं बरं, जातो. काय नाही म्हणलं, कागद घेऊन जावा, वाळवावं लागेल ना तूर, जरा पसरावं लागेल, त्याला उपनावी लागेल जरा, काडी कचरा आहे त्याच्यात.
ये जा की. हम्म.
शेंगा आणल्या का?
मिशनीत पण तो काय मग.
मशिनीनं उपनायचं, त्या मशिनीचं टायर आपल्या खराब झालं आहे, टायर टूप टायर टाकावं लागेल त्याला. नंतर कसं काहीतरी काहीतरी करावं लागेल. ती पुढं दगड ही कोण टाकले ते?
ते पाणीवाला नाही का ती जेवायला, त्यानं जागा घेतली तिथं ती.
हां, तिथं टाकायला लागला. घेतली
ती.
बोंगळ्याची जागा.
हां, ती ते आता बांधल तिथं पाण्याला.
बरं, हां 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 हां, बरं. शेंगाय म्हणजे आज.
हं. ने जा तुला शेंगा.
बरं, तुरी बघायला ये एकदा. आता काय तुम्ही कापायच लागला तिकडं, गडी लावली ते म्हणल्यावर.
हा, गडी लावली ते आता.
मला तर बरं वाटत होतं बरं का, बरी होती मशीन, लय नाही नुकसान होत.
कोणची डाळ डाळ
डाळ थोडी लय नाही आहे, नाही लय नाही होते, पण लय नाही.
नाही, इकडं आपलं लय डाळ आली, लय नुकसान होतंय बघ. मग नको म्हणलं ह्या वर्षी आपलं गडी लावूनच करावं.
मशनीवर असते ते, आतमध्ये सेटिंग कशी लावली त्याच्यावर.
नाही.
आपली तूर सगळी पसरवून ठेवली उन्हाला, तर ऊन द्यायचं, परत उपनायची ह्याला. काड्या आल्या ते ना ह्याच्यामध्ये, अशा काड्या आहेत काय काय. ऊन दिल्यावर उपनली का नाही, आपल्या मशीनीनं उपनायची, मग होईल नीट हे. परत मग हिला डाळ बनवायला चालू. डाळ बनवायला बी पाणी चांगलं आणावं लागतं, इथलं पाणी वापरून जमत नाही. पिलं आपण बांधून ठेवले ती सगळी कुत्र्याची पिल्लू चंकू पांडूला, कारण की ह्याच्यात नाचतेली म्हणून, आणि ते मला ते पटत नाही अजिबात. हिरवागार गहू खुरपायला चालू आहे. आणि तिकडं आपल्या चंकूचा कसा कालवा उठलाय. नामा मस्तपैकी गावामध्ये खेळतोय. नामा, ए नामा, गव्हाची पानं खातोय बाबा ते. चिगळ घेते
हम्म.
घे. मग आज काय चिगळाचं बेत आहे काय सकाळच्याला?
नाही, डब्याला सकाळी.
घेवडा बी दिलाय बघ आईनं.
हा.
घेवड्याची भाजी तर काय बनवते, एक नंबर भाजी, आणि चांगली बी होती भाजी घेवड्याची.
बापूला आपला काहीच आवड नाही, काय करायचं
काय त्याला मिळतंय खायला सगळं, त्याच्यामुळे त्याला आवडा नाही. आता बाहेर गेला का नाही एकदा, मग त्याला समजेल कसं असतं काय घरचं ध्यान होतं मग, का नाही?
त्याच्या डब्यात. मग काय.
नाही ते बाहेर म्हणजे जायलाच पाहिजे, त्याशिवाय घरातलं नाही समजत. माझ्या म्हणजे माझं नशीब लय चांगलं, मी कधी घर सोडून कुठं गेलो नाही, कुठंच गेलो नाही मी.
<laughs> मी आता म्हणायला लागले होते तुम्हाला. तुम्हाला मी चार चार दिवस
आईपशीच होतो, कुठंच नाही. थोडंफार इकडे तिकडे जायचो पण लगेच घरी. मला घर सोडू वाटत नसायचं, मला करमतच नसायचं बाहेर गेल्यावर कुठं. आणि सुदैवाने बघा ना, माझं जीवन हितच पिपळ कुठं सोडून मी कधी कुठं गेलो नाही, काय नाही काय नाही काय नाही.
खरबूज लावायचं का नाही मार्केटला सुद्धा तुम्ही वाशीला, गुलटेकडीला तात्यांना लावायचा.
हां, मला जाऊ वाटत नसायचं.
<laughs> तुम्ही कधीच कधीच जात नसायचं.
जेवण नाही नीट बराबर, बाहेर गेलं की हाल व्हायचं माझं तर लय.
तात्यांना बरं वाटायचं आणि दुसऱ्या दिवशी माल काढायचं म्हणलं की मग आपल्याला पण
जाऊन येऊन माल काढून हे नाही ना जमत.
सोयीचं पडायचं ना, भारी वाटायचं.
हां,
पण तुम्ही जातच नसायचं. तात्या म्हणायचं जा जा एकदा तरी, जा एकदा तरी, पण तुम्ही अजिबात जात नसायचा.
कुत्र्याचा किती कालवा उठलाय बघ की तिकडं. आता ती शांत पडले
दुसरं कुठं आहे दुसरं? काय करता, 2 दिवस करू द्या आता कालवा.
खरं. एक दोन बाया मिळल्या असत्या तर गहू झाला असता, पण आता पाण्याला आलाय गहू आणि खुरपून बी काढायचा आहे, त्यामुळे लयच अवघड चाललंय आता.
कुठनं आणता बाबा?
तर तुरीचा आला आता ही वाळवान टाळवान झाकून ठेवाय म्हणतोय तुरी आता उद्या दिवस वाळल्यावर, आणि मशनीनं करूनच घ्यावं परत. हा
नाही आज नाही काय करायचं त्याला, गोळा हे करायचं राहू द्या.
नाही ना,
तो पावसाळ्याचा दिवस आहे तेव्हा आता गोळा करायला.
बर.